आरोग्य शिबिर वगैरे, आरोग्य शिबिराविषयी तर सांगा सोडा, आरोग्याचे चांगले कामं कधी झालीच नाहीत. त्यांच्या काळातलं जे त्यांच्या लक्षात येते, त्यांनी जे करून ठेवलेलं आहे तेच त्यांच्या लक्षात येणार ना.
ज्या एअरपोर्टसाठी चिमणी पाडली त्या एअरपोर्टवर ते विमान उतरवणार का हेलिकॉप्टरने येणार का दुसऱ्या एअरपोर्टवर, म्हणजे पूर्वीच्याच एअरपोर्टवर ते उतरणार, हे थोडं बघावं लागेल. अपेक्षा असे की शेतकऱ्यांना डावलून तसंच शेतकऱ्याच्या हातामध्ये आज 300 रुपये अधिकचे मिळाले असते, जे सोलापूर सारख्या मोठ्या शहरामध्ये असणाऱ्या व्यापाऱ्यांना फायदा त्याचा झाला असता, त्या सगळ्या लोकांना डावलून जी चिमणी राजकीय द्वेषातून पाडली, ज्याच्यासाठी पाडली, त्या एअरपोर्टवर आधी ते उतरतात का हे आपण
आरोग्य विभागावर काल आम्हाला कळालं की रोहित पवार यांनी आरोप केले. खरं तर वास्तविक गेल्या 2.5 वर्षाखाली तेही सत्तेत होते. सत्तेत असताना त्यांच्या वडिलोपार्जित ते बरेच वर्षापासून सत्तेत आहेत आणि ती लागलेली त्यावेळेची भ्रष्टाचाराची सवय. त्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळेस सत्तेत असलेला माणूस अशाच पद्धतीनं काम करतो. पण वास्तविक बघितलं असेल राज्याचे आरोग्यमंत्री हे स्वतः व्यवसाय करून त्यांनी व्यवसायात स्वतःची उंची तयार केलेली आहे. आज शिक्षण क्षेत्र असेल, साखर कारखाने असेल, त्याच्यामुळे त्यांना अशा कुठल्याही गोष्टी करायची गरज नाही. फक्त त्यांचे रोहित पवारांचे ते संस्कार असल्यामुळे त्यांना ते सातत्यानं समोर येत आहे.